आहेत इयत्ता नववीचे विद्यार्थी, चाकर शिवबाचा होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच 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 होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, हो मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा, लढ लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. पार नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
गोड नाही पाणीच पिणार, हो गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊनी लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा, कंस खाऊनी लढला पठ्ठा. गोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. जिजाऊ
जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
मोर
मोर आम्हीच सणणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. धन्यवाद.